ईडी म्हणजेच एन्फोर्समेंट डायरेक्टरेटने मंगळवारी पुण्यात मोठी कारवाई केली. जिल्हा परिषद माजी सभापती मंगलदास बांदल यांच्या निवासस्थानी धाडी टाकण्यात आल्यात. बांदल यांच्या पुण्यातील मोहम्मदवाडी, शिक्रापूर आणि बुरुंजवाडी तालुका शिरूर येथील निवासस्थानांवर ईडीच्या पथकाने मंगळवारी सकाळी 6:30च्या सुमारास एकाच वेळी छापे टाकले. यामध्ये बांदल यांच्या दोन्ही निवासस्थानी 5 कोटी 60 लाख रुपयांची रोकड आढळून आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. हे धाडसत्र बराच वेळ चाललं. याशिवाय त्यांच्या बंगल्यात 1 कोटी रुपये किंमत असलेले 4 मनगटी घड्याळेही सापडले. बांदल यांच्या शिक्रापूर येथील निवासस्थानी कागदपत्रांची आणि कुटुंबियांच्या बँक लॉकरची देखील तपासणी अधिकाऱ्यांनी केल्याची प्राथमिक माहिती सूत्रांनी दिली आहे. या छाप्यांमध्ये 5 कोटी 60 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केल्याचंही सांगण्यात येत आहे. तर मंगलदास बांदल यांच्याकडे 5 आलिशान गाड्या आणि 1 कोटी किमतीचे 4 मनगटी घड्याळ ही आढळून आलेत. ईडीच्या अधिकाऱ्यांनी 16 तासाहून अधिक वेळ या कारवाईसाठी खर्च केला आहे. मंगलदास बांदल यांना ईडीकडून अटक करण्यात आली आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीदरम्यान मंगलदास बांदल यांना वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. मात्र इंदापूरमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भाजप मेळाव्याला बांदल यांनी हजेरी लावल्याने त्यांची उमेदवारी रद्द करण्यात आली होती. अशातच येत्या विधानसभा निवडणुकीसाठी मंगलदास बांदल किंवा त्यांच्या पत्नी रेखा बांदल या शिरूर हवेलीमधून तयारी करत असल्याची चर्चा चालू होती. या पार्श्वभूमीवर बांदल यांच्यावर ईडीची छापेमारी झाल्याने राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. जिल्हा परिषदेचे माजी सभापती मंगलदास बांदल हे आतापर्यंत 4 वेळेला ईडी समोर हजर झाले होते. मात्र तरीही मंगळवारी ईडीने त्यांच्या दोन्ही बंगल्यांवर छापा टाकला. मंगलदास बांदल हे पुण्यातील मोहम्मदवाडी भागातील त्यांच्या घरी होते. अत्यंत गोपनीय पद्धतीने ईडीने सकाळी 6:30च्या सुमारास हा छापा टाकला. त्यावेळी ईडीने सुमारे 2 किलोमीटरपर्यंतचा परिसर देखील सील केला होता. कोणालाही घरात जाण्यास व बाहेर येण्यास परवानगी नव्हती. त्याच वेळेला शिक्रापूरमध्ये असलेल्या घरातही ईडीने छापा टाकला. या दोन्ही कारवाया अगदी एकाच वेळी करण्यात आल्या. बांदल हे शिवाजीराव भोसले सहकारी बँक फसवणुकी प्रकरणी सध्या जामिनावर बाहेर आहेत. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात यापूर्वी बांदल यांना ईडीने 1 वर्षभरापूर्वीच नोटिसा बजावल्या होत्या. चौकशीसाठी ते 4 वेळेला ईडीच्या पुणे ऑफिसमध्ये हजरही राहिले होते. चौकशीला चांगलं सहकार्य करत होते. याशिवाय 3 वर्षांपूर्वीच प्राप्तिकर विभागाकडून बांदल यांच्या निवासस्थानावर छापा टाकण्यात आला होता. या छाप्यामध्ये मोठी रक्कम आणि महागड्या गोष्टी जप्त करण्यात आल्या आहेत.